हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. कोणाकोणाच्या पुऱ्या चपट्या व फुगत नाहीत त्यांच्यासाठी ही खास रेसिपी मी घेऊन आले आहे. फो टमकीसारखे फुगणारे व पाच मिनिट हाय त्या स्टेजला राहणाऱ्या पुऱ्या व म तोंडात टाकतात विरघळणाऱ्या पुऱ्या अशा मी आज बनवल्या आहेत. त्यासाठीच मी व्हिडिओ आज तयार केला. अशा टम फुगणाऱ्या पुऱ्यांसाठी मी अगोदर आपले गव्हाचे पीठ चाळून घेऊन घट्ट असं गोळा करून घेतला. त्याला तेलामध्ये चांगला मळू मळू घेतला. पाच मिनिट गोळा चांगला मळून घ्यायचा, त्याशिवाय पुरी फुगत नाही व मऊ होत नाही. अशा प्रकारे कणिक चांगली तिंबून घेतल्यानंतर मिठाचे प्रमाणही जा थोडेसे पुऱ्यांसाठी जास्तच ठेवायचे, त्याच्यामुळे पुरी छान चवदार होते. आजच्या माझ्या तुम्ही पुऱ्या पाहताल तर नक्कीच अशा प्रकारे तुम्ही पुरी बनवाल. त्यासाठी चांगला गोळा मळून घेतला. अर्धा तास मी तो भिजत ठेवला होता. नंतर मी गोळे बनवले. काही देवाच्या नैवेद्यासाठी मी छोटे छोटे गोळे बनवले आहेत व आम्हाला मोठी पुरी आवडते म्हणून भटोऱ्यांसारखी मोठी पुरी बनवली. त्यासाठी असा उंडा करून घ्यायचा. उंडाही चांगला दाबून गोळा करायचा व तेल लावून पुरी लाटून घ्यायची. घट्ट कणिक मळली तरी लाट लाटण्यास अजिबात जड जात नाही, त्याच्यामुळे कणिक घट्टच मळायची. अशा प्रकारे मी अगोदर देवाचे नैवेद्य तळून घेतले व अशा प्रकारे टम फुगणारी पुरी माझी तयार झाली. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या करून घेतल्या. माझ्या नंदेला, सासूबाईंना, मिस्टरांना माझ्या हातच्या पुऱ्या खूप आवडतात. मुलेही आवडीने पुरी खातात. आज मिस्टर म्हणले की आपल्याला गुळवणी पुरी बनव, म्हणून मी आज ही रेसिपी शेअर करीत आहे. कशा झाल्या आहेत पुऱ्या मला नक्कीच सांगा. तेलाचा ताव कमी होऊन द्यायचा नाही, फुल तावावरतीच पुऱ्या तळायच्या, नाहीतर पुऱ्या चपट्या होतात. आणि अशा प्रकारे वरनं थोड्याशा झाऱ्याचा दाब देऊन पुऱ्या सर्व तळून घ्यायच्या. कमी गॅसवरती फु पुऱ्या फुगत नाहीत म्हणून पुऱ्यांसाठी फुल गॅस करून ठेवायचा. अशा प्रकारे माझ्या टम फुगणाऱ्या पुऱ्या तयार झाल्या आहेत.
देऊ का दोन लगेच? हम्म, अजून. अशा प्र अशा प्रकारे टम फुगणारी पुरीची रेसिपी मी आज शेअर कर केली आहे. माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.